Pankaja Munde यांना राज्यसभेवर पाठवा, devendra fadnavis यांची कोणाकडे विनंती? भाजप नेत्या Pankaja Munde यांना राज्यसभेवर पाठवा अशी विनंती राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केंद्राला केली, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. Pankaja Munde यांना आणि ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व देणं गरजेचं असल्याचेही devendra fadnavis यांनी म्हटले आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde यांचा Beed लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला. त्यानंतर Pankaja Munde यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Pankaja Munde यांचं काम चांगलं असून भाजप पक्षातील मोठ्या नेत्याही आहेत. त्यामुळे भाजप नेत्या Pankaja Munde यांना राज्यसभेवर पाठवा अशी मागणी आता केली जात आहे. अशा प्रकारची विनंती देखील पक्षश्रेष्ठींकडे करण्यात आली आहे. Rajya Sabha किंवा आता ज्या कोणत्या जागा रिक्त होतील तेव्हा पंकजा मुंडेंची वर्णी लावावी अशी विनंती फडणवीसांनी भाजपच्या वरिष्ठ पक्षश्रेष्ठींकडे केल्याची माहिती मिळत आहे.